आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
शासकीय संविधानिक देय रकमेचा अपहार करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करा-महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघ. महावितरण कंपनीत विविध नियमित मंजूर रिक्त पदावर सुमारे 24,000 वीज कंत्राटी कामगार कार्यरत आहेत. या कामगारांना शासनाकडून किमान वेतन जाहीर केले जाते व या अनुसार कामगारांचा ESIC व भविष्य निर्वाह निधी PF भरण्यासाठी एक विशिष्ट रक्कम दिली जाते. तिला शासकीय संविधानिक देय रक्कम असे म्हटले जाते. मात्र मागील अनेक जिल्ह्यात महावितरण कंपनीत या शासकीय संविधानिक देय रकमेचा काही प्रशासकीय अधिकारी व कंत्राटदार यांनी संगनमताने अपहार केल्याचे संघटनेच्या निदर्शनास आले असून काही जिल्ह्यात संघटनेने कारवाई चालू केली असून आता प्रशासनाने सर्व जिल्ह्यात याची स्वतः सुमोटो कारवाई करावी, अशी मागणी महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघाचे महामंत्री सचिन मेंगाळे यांनी केली आहे. अनेक जिल्ह्यात पूर्ण किमान वेतन दिले जात नसून बोगस कामगार अनेक पतसंस्थेत बोगस खाती काढून अब्जावधी रुपयांची लूट चालवली आहे. हे रोखण्यासाठी राष्ट्रीयकृत बँक ऑफ इंडिया सोबत संघटनेने चर्चा केली असून याचा लाभ तीनही वीज कंपनीतील 42,000 कंत्राटी कामगारांना होणार असून या योजनेत सर्वांना 50 लाखांचा अपघात विमा मिळेल. लवकरच ही खाती उघडण्याचा उद्घाटन समारंभ होणार असल्याचं प्रदेश अध्यक्ष निलेश खरात यांनी कळवलंय. यासाठी पुण्यातील बँक ऑफ इंडियाचे माननीय अंकुश पाटील यांचे मोलाचे सहकार्य लाभल्याचं कोषाध्यक्ष सागर पवार यांनी सांगितले आहे. निलेश खरात, प्रदेश अध्यक्ष, संपर्क 9822418395. सचिन मेंगाळे, प्रदेश सरचिटणीस, संपर्क 9422037029. email sachinmbms@gmail.com. Maharashtra वीज कंत्राटी कामगार संघ संलग्न भारतीय मजदूर संघ. ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान न्यूज.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.